मुंडेताईंनी आत्महत्याचा प्रयत्न केला, औषध पिल्या, प्रशासन त्यावेळेस खडबडून जाग झालं असेल.
आज म्हणजे माझी आज शेवटची भूमिका होती की आत्मदहन. आत्मदहन कसं करू देतील ही मला, आ, तरी पण माझी शेवटची भूमिका होती आत्मदहन. एकतर जीवन तरी संपवायचं नाही तर न्याय तरी मागायचा. पण एस पी सरांनी सांगितलं आहे, ताई जोपर्यंत मी आहे तोपर्यंत न्याय भेटणार म्हणजे भेटणार. कधीच मी ह्याच्यात गद्दारी करणार नाही ना काही नाही. मी योग्य पद्धतीनं न्याय करेल म्हणून.
मात्र आरोपी निष्पन्न.
यापुढची एवढीच की अजून आम्ही जन आंदोलन करणार, आम्हाला न्याय जर नाही भेटला तर. पण आता एस पी सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण एल सी पीकडे तपास देऊन परत अजून याची चौकशी करू, अजून कुणी विटनेस भेटतंय का पाहू आणि नंतर तपास करू. आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणार ही मला भूमिका दाखवली आहे एस पी सरांनी. एस पी सरांना एवढंच म्हणलं की एस पी सरांनी मला पहिलं सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे, तरी अजून मी म्हणलं आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केसमध्ये. त्यांच्या जबाबामध्ये काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा.
महादेव मुंडेंच्या बायकोला आत्महत्या करावी लागते, विष प्राशन करावं लागतं. तिच्या नवऱ्याची हत्या झाली परळीमध्ये आणि ज्या मुंडेंच्या आणि कराडच्या लोकांनी अशी कुजबूज आहे, ज्यांनी हत्या घडवली त्यांना पकडलं जात नाही. एक विधवा महिला मुलांना घेऊन ती कुटुंब वाचवण्यासाठी जर प्रयत्न करत असेल आणि आमचं झोपलेलं प्रशासन जर आरोपींना पकडू शकत नसेल, महाराष्ट्रात याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती आहे? बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे? बीड जिल्ह्यात खासदार आहेत का नाही? बीड जिल्ह्यामध्ये किती आमदार आहेत? बीड जिल्ह्यामध्ये कुणीच पॉवरफुल नेता नाही ज्या त्या विधवा महिलेला, जी मतदार आहे या सगळ्या लोकांची, तिला न्याय देऊ शकत नाही. पोलिसांना आरोपी का सापडत नाही? मला तर त्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांचं अजब कारभार वाटतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अर्थात गृहमंत्र्यांना विनंती आहे, आरोपींना पकडण्याचं विशेष ट्रेनिंग बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना दिलं पाहिजे. कारण सरपंच संतोष देशमुखांचे जे मारेकरी आहेत त्याच्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे जो मेन सस्पेक्ट आहे तो फरार आहे, अजून सापडत नाही. वर्ष व्हायची वेळ आली, तो फरार असताना सुद्धा आजही त्या देशमुखांच्या कुटुंबाला धोका आहे हे कळत नाही. आणि महादेव मुंडेंचा तर त्याच्या अगोदर हत्या झालेली आहे. बरं, मुंड त्या महादेव मुंडे जे परळीपासून काही अंतरावर कन्हेरवाडी नावाचं गाव आहे, त्या गावचा तो सुपुत्र आहे. कशा पद्धतीनं मारलंय त्या माणसाला? कोणी मारलंय? त्याची बायको सन्मान्य त्या कादंबरीताई मुंडे बिचारा विनवणी करतायत, पोलिसांचे खेटे त्या ठिकाणी चकरा मारतायत, एस पींना भेटतायत, पी I ला भेटतायत, पालकमंत्र्यांना भेटतायत, मुख्यमंत्र्यांना विनंती करतायत, मंत्रिमंडळातले खासदार, आमदार काही लोक त्यांना जाऊन भेटतायत. आरोपींना कोण वाचवतंय ते सांगा अगोदर. अरे तुम्ही माणसं आहेत का जनावर आहेत? आणि पोलिसांनी पण सापडू शकत नाही, पोलिसांवर कोणाचा दबाव आहे? या सगळ्या घटनेबाबत बांधवांनो आपण चर्चा करायची, कारण मी Santosh Shinde भावना यासाठी तीव्र आहेत. या महाराष्ट्रातल्या महिलांवर तर अत्याचार होतातच, या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये महिलांचं शोषण होतच आहे, पण महिला अत्याचाराच्या घटनामध्ये महिलांना न्याय मिळतो का नाही हा जसा संशोधनाचा विषय आहे, तसंच एखादी महिला जी पीडित आहे, जिच्या नवऱ्याला मारलंय आणि जिथं जाहीर सभा होतात तसल्या ग्राउंडवर हत्या केली जाते आणि तिथून उचलून त्या तालुक्यात जिल्ह्यात दहशत माजवण्यासाठी त्या माणसाला तहसील कार्यालयासमोर त्याचं ते देह टाकला जातो. आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या घटना होतात आणि पोलीस लक्ष देत नाहीत, कार्यकर्ते पदाधिकारी नेते लक्ष द्यायला तयार नाहीत, कुणीही याच्याकडे पाहत नाही, याला जबाबदार कोण? हे किती गंभीर आहे, याच्यावर विचार होणार आहे की नाही? आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला जे महाराष्ट्राला प्रश्न विचारायचे आहेत, सरकारला प्रश्न विचारायचे आहेत आणि जे मनातलं बोलायचंय आणि अजूनही संतोष देशमुखांना न्याय मिळू शकत नाही हे वास्तव चित्र महाराष्ट्रासमोर असताना, आरोपी सुटण्याची भीती असताना इकडं महादेव मुंडेंची बायको बिचारी माझ्या पतीला न्याय द्या, आरोपींना शिक्षा करा यासाठी विनंती विनवणी करते, प्रसंगी औषध पिते. तिचं जर बरं वाईट झालं तर तिची जी लेकरं आहेत ती म्हणजे अनाथ होतील, याला जबाबदार मुख्यमंत्री किंवा सरकार असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्वाचं नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. ज्या महादेव मुंडेंची हत्या झाली त्याच बीड जिल्ह्यामध्ये ही घटना होऊन आज कमीत कमी पावणे दोन दोन वर्ष झाली. त्याच्यानंतर संतोष देशमुखांची हत्या झाली. परळीच्या बड्या नेत्याची, माजी मंत्र्यांची आणि त्याचा जो राईट हँड होता याच वाल्मिक कराड आणि अजून चेले चपाटे असतील यांच्याच काही तथाकथित लोकांकडून असं म्हणतात, कुजबूज आहे, पोलीस ठरवतील कोण आरोपी आहे ते, पण कोण कुणाला वाचवतंय? बरं, जात भाईनी जात भाईला मारलंय, जातीच्याच माणसाला संपवलंय, कशासाठी? साधा शेतकरी हो, शेतकऱ्याचं पोरग.
दुधाचा किंवा इतर व्यवसाय करून तो आपलं कुटुंब चालत होतं. संपवलं दिवसा ढवळ्या त्या माणसाला. आणि जर ज्या गुन्हेगारांकडून ही गोष्ट घडली ते गुन्हेगार त्याच परळीमध्ये, त्याच बीड जिल्ह्यामध्ये दहशत माजवत फिरतायत, पसरतायत. याचा राग कुणालाही येत नाही. याच्यापेक्षा दुर्दैव काय? माजी पालकमंत्री महोदय जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि असं म्हणतात त्यांचं प्रशासनावर फार वचक आहे आणि अशी कुजबुज आहे महाराष्ट्रात की बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी संपवायला का त्याच्या त्यांच्याच माजी मंत्र्याला वाचवायला कशाला गेलेत बीड जिल्ह्यात माहित नाही, पालकमंत्री झालेत. त्यांना त्या कादंबरी मुंडेंचं, ज्या महिलेनं आज नवऱ्याला न्याय मिळावा म्हणून औषध पिलं, त्याचं दुःख त्यांना दिसत नाही का? इतके निर्दयी आणि निर्ढावलेले राज्यकर्ते कसे काय असू शकतात? आमची न्याय व्यवस्था, आमची प्रशासन व्यवस्था, आमची राजव्यवस्था इतकी कुचकामी कशी काय ठरते? महादेव मुंडेंचा मारेकरी पकडला जात नाही, हे फक्त आणि फक्त सरकारचं अपयश आहे. कारण कोणतरी कुणाला वाचवतंय. उद्या याच महादेव मुंडेंच्या पत्नीनं औषध पिलं, ती जरी पतीसाठी शहीद झाली म्हणा आंदोलनामध्ये, किंवा ती जरी बिचारी गेली, दुःख कुणाला वाटणार नाही. तिचे मुलं जे आहेत ते रस्त्यावर येतील, हे लक्षात ठेवा. संतोष देशमुखांचं काय झालं? बीड जिल्हा पोलिसांना खरंच माझी वेळ पडली तर मी माननीय मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की बीड जिल्हा पोलीस अधीक्षक एस पी पासून सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना आरोपी पकडण्याचं स्पेशल ट्रेनिंग द्या. परत एकदा होऊन जाऊ द्या एकदा काय ते. कारण ह्यांना जर आरोपीच पकडायचं माहित नसेल किंवा राजकीय नेत्यांच्या दबावापोटी जर आरोपी पकडले जात नसतील तर हे डेंजर आहे. कायदा सुव्यवस्थेचं काय? पोलीस तर सो मोठं सोडा, वेळ प्रसंगी न्यायालयाकडे दाद मागावी लागेल आणि न्यायालयाला सांगावं लागेल की याच्यावर तपास करा. हे दोनच मार्ग आहेत. एक तर सरकार, नसता न्यायव्यवस्था. नाही विश्वास राहिला पालकमंत्र्यावर, नाही विश्वास राहिला तिथल्या माजी मंत्र्यांवर, नाही विश्वास राहिला विद्यमान तिथल्या मंत्र्यांवर. पंकजा मुंडे नेते आहेत तिथल्या, एक महिला आमदार आणि नेता, तिला एका तिच्याच जातीच्या महिला त्या पीडितेचं दुःख दिसत नाही. तो महादेव मुंडे त्यांचा मतदार नव्हता. धनंजय मुंडे याच्यात लक्ष घालणार नाही का? त्यांच्याच कुणाला वाचवायचंय? हा सगळा संशय, सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला कळत आहेत पण प्रशासनाला कळत नाही. याच्यापेक्षा दुर्दैव दुर्दैव ते काय? आणि म्हणून नागपूरमध्ये जाऊन त्या मुंडेताईंनी आत्महत्याचा प्रयत्न केला, औषध पिल्या, प्रशासन त्यावेळेस खडबडून जाग झालं असेल, पण पालकमंत्री चकार शब्द बोलणार नाही, सभागृहात याच्यावर चर्चा होणार नाही, खासदार त्याच्यावर त्याच्यावर म्हणतात की ती वाचली पाहिजे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. खासदार सुद्धा हतबल असेल बीड जिल्ह्याचा, एस पी पशे बसून मांडी घालून खाली बसून जोपर्यंत आरोपीला पकडत नाही तोपर्यंत एस पी ऑफिस सोडत नाही असं म्हणून तिथल्या लोकप्रतिनिधींनी जर आंदोलन केलं, पोलीस मुसक्या आवळतील, त्या आंधळेला सुद्धा पकडतील. जे पोलीस प्रशासन त्या महादेव मुंडेंना न्याय देऊ शकत नाही किंवा त्या संतोष देशमुखांच्या आरोपींना पकडू शकत नाही, त्यांना न्याय देऊ शकत नाही, तर ते इतर गुन्हेगारांना कधी त्यांच्या मुसक्या आवळणार हा सुद्धा संशोधनाचा विषय आणि संशयाचा विषय. म्हणून मित्रांनो, मी आपल्या समोर आलो होतो. अत्यंत वाईट आहे, अत्यंत खेदजनक आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे. सरकारनं लोकांच्या मरणाची वाट पाहू नये एवढंच मला साधं सरळ वाटतं. तुमच्या मनात काय आहे? खरंच सगळे फसवणार आहेत का आणि न्याय देणारच नाहीत का? याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण माझं मत प्रचंड वाईट आहे. धन्यवाद. जय शिवराय.